नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तुमचं Roshani Veta व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, आता मी गाडीत बसले. आता मी चालले आहे चिरनेर गणपतीला आणि माझ्यासोबत माझा मुलगा आहे कुंज. कुंज, आपण कुठे चाललो? फार्म हाऊसला. हा, कशाला फार्म हाऊसला? कशाला कशाला फार्म हाऊसला जायचंय? बटन दाबायला. कशाचा? स्विमिंग ना. तर कुंजला वाटतं आम्ही फार्म हाऊसला चालले म्हणून म्हणून तो बसला, नाही तर तो आला नसता माझ्याबरोबर. त्याला आम्ही फसून घेतलंय का फार्म हाऊसला चालले, पण आम्ही चाललो चिरनेर गणपतीला. आणि चला आता तुम्हाला पण मी दाखवते मस्तपैकी चिन्नेरचा गणपती. आणि मी आता खूप वर्षातून चालले, म्हणजे मी गेलीच नाही अजून, 5-6 वर्षातून चालले आज. तर चला तुम्ही पण या, तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ करते आणि लास्टपर्यंत तुम्ही बघा. चला बाय. तर तुम्ही बघू शकता आता कोणी मस्त गाणी बोलतं. तर तुला फार्म हाऊसला जायचंय ना? मग गाणी बोलून दाखव एक.
माझे पंढरी.
हा, माझे माहेर पंढरी. आता बोल विठू माऊली बोल.
तू माऊली तू.
हा.
बाबा माऊली तू बाबा.
बघायला किती सुंदर असं गाणी बोलतो आमचं कुंज ना बाबू ना. मग बाबाला घेऊन आपण कुठे जायचं आता? फार्म हाऊसला. तर चल बाय कर सर्वांना, बाय कर. इकडे बघ, कॅमेराकडे बघ. बाय. शकता चिरनेर कमानी. आता आम्ही आता पोहोचलो आहोत. तर चला आपण जाऊया आतमधून बघू.
काय करू आणि टाकू
चला आतमधून.
तुला पुरुषी बी नाही.
तर बघू शकता तुम्ही, आम्ही आता चिरनेर गावात प्रवेश केलेला आहे. मस्त असं गाव आहे सुंदर. तर गाडी लावायला जागा भेटते का नाही बघूया. तर तुम्ही बघू शकता, मी आता चिन्नेरला पोहोचले आहे, श्री महागणपती मंदिर. तर चला तुम्हाला मी आतमध्ये नेते आता मंदिराकडे. तर चला आपण जाऊया आता. तुम्ही बघू शकता, आम्ही आता पोहोचले आहोत. आता इथूनच चिरनेर गणपतीचं इथं मार्केट चालू झालं आहे. तर तुम्ही बघू शकता, आम्ही आता पोहोचलो आहेत मंदिराजवळ. तर खूप अशी गर्दी आहे. तर चला आपण आता लाईनीला जाऊया. हा कुंज इथे कोण हाय कर बाबू. हा बघू शकता. तर चला आपण आता लाईनीला उभी राहूया. बघू शकता आंबे किती भारी आहेत, 150 रुपये किलो घरातले. मस्त आंबा तिने.
जाम लाईन आहे, बघू शकता खूप गर्दी आहे इथे. आम्ही आता चिरनेर गणपतीला पोहोचलोय, तर बघू शकताय पण कोण हाय कर बाबा. खूप गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. चला, दर्शन घेऊया आपण आता. आहे माझे भाऊ शेखर दादा आणि हा पंकज. तर सर्व मला आता चिन्नेरला भेटले आहेत. आणि दमंती वनीस हाय. आणि ती आमची काकी आहे. सर्वजणी मला आज दर्शनाला भेटलेत. दमंती वनीस हाय कर. ती माझी वहिनी आहे दमंती वनीस. यायला ना, यायला. चल ये. तर आता मी आतमध्ये एंट्री करणार आहोत मंदिरामध्ये. तर चला, आपण आता जाऊया आतमध्ये. तर तुम्ही बघू शकता, आम्ही आता मंदिरात पोहोचलो आहे आतमध्ये. तर मस्त असा देवाचा गाभारा आहे, मस्त एंट्री आहे. बघू शकता आपल्या चिन्ह्याचा महागणपती. तुम्ही चिन्ह्याचा महागणपती आहे. गाभारा खूप सुंदर आहे असा. माझं दर्शन झाले, आता मी नेमके बघू शकतो तुम्ही. तर चला, आता माझं दर्शन झाले, आता मी निघते घरी जायला आणि बाहेर तुम्हाला दाखवते काय काय आहे ते. इथे चकल्या वगैरे, हे बघा. मंदिराचा बाहेर निघाल्यावर सर्व इथं भाज्या गावठी वगैरे, चकल्या, भाज सर्व इथे विकायला बसलेले आहेत. चकल्या पण आहेत. तर तुम्ही चवळीची शेंगा बघत असाल, 20 रुपये पाव आहेत. आणि या चकल्या कशा मावशी? चकल्या कशा?
द्या मला. तर चकल्यांचे पॅकेट बघू शकता तुम्ही, 20 रुपये 20 रुपयाला आहे. चकल्या बघू शकतात, 20 रुपयाला आहेत. तर मी घेते एक पॅकेट चकल्यांचा. आणि या कुठल्या चकल्या आहेत?
या नाचणीच्या आहेत, या साबुदाण्याच्या.
या केवढ्याला? नाचणीच्या फुलतात का?
फुलतात.
द्या मग हे दोन. तर मी दोन पॅकेट घेतलेत. आणि काकडी एकच द्या. नाही, एकच द्या ती पण. मी मावशीकडनं शेंगा घेतल्यात 20 रुपये पाव.
80 रुपये किलो. 100च आहे पण 80 रुपये.
काकड्या द्या अर्धा किलो. आणि बघू शकता गावठी काकड्या आहेत, अर्धा किलो घेतल्या. बघू शकता काचरेवाली बसलेली आहे, 20 रुपयाला आहेत काचऱ्या. एक दे मावशी मला. बघा काचऱ्या 20 रुपये.
फोटो काढले. तुमच्या मागायचा.
तर मी 20 रुपयाच्या घेतल्यात काचऱ्या. बाहेर निघाले मंदिराच्या, आता काचऱ्या पण आल्या तिथं, मस्त मी घेतल्यात आता. तर चला अजून पुढे बघूया काय काय आहे ते. तर मंदिर तुम्हाला बाहेरचं दाखवते मी, भाग थांबा. हा बाहेरचा भाग आहे मंदिराचे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता मस्त अशी रांगोळी काढले शिवाजी महाराजांची मंदिराच्या बाहेर इथे. साबुदाणे वडे पण आहेत बघा इथे विकायला आहे, मावशी बनवते. 10ला 2. ते आंबे आले झाडाला, दिसतात का तुम्हाला? भरले झाड आंब्यांची. अर्धा किलो किती? दोनच बसले. बघू शकता मस्त आंबे आहेत, 100 रुपये किलो. आणि हा.
हा, चांगल्या जे. चांगल्या चांगल्या देते.
कितीला आहे मावशी?
गावाने यावाचे आहे ना तुला.
केवढ्याला? हा, 150 रुपयाला खापरी आहे, बघू शकता.
कशी रंगू देतो त्या बघ.
गाडीवाला कोण माणूस मला दिसत नाही. हे बघा, तीन भिनी दिल्यात आणि
तर चला आता पुढे जाऊया आपण, बघूया आता. बघू शकता हा मस्त तला आहे इथे, चिरनेरला एंट्री करतानाच आहे. तर गाडी आम्ही तिथं पार्क केले. तर चला आता माझं दर्शन झाले, तर आता मी निघते घरी जायला.
चला बाय. तर आमचं दर्शन झालेलं आहे गणपतीचं चिरनेरचा. तर मस्त असं आम्हाला वाटलं ना हो गणपतीचं दर्शन घ्यायला. खूप सुंदर असं मस्त असं इथं गावठी भाज्या वगैरे सर्व काय पण विकायला आहे. आणि मी तुम्हाला घरी जाऊन दाखवेन आम्ही काय काय घेतले. तर आम्ही आता आमचं दर्शन झाले, आता आम्ही निघतो आम्ही आता. आता घरी गेल्यावर तुम्हाला मी दाखवीन मी काय काय घेतले ते. तर चला आता बाय. तर आम्ही निघाले हो घरी जायला. बघा तुम्ही रस्ता, कुठला रस्ता आहे हो हा? कुठला रस्ता आहे हो?
चिरनेर.
चिरनेर रस्ता आहे हा. आम्ही आता निघालो, चिरनेर रोडला आहोत घरी जायला. तर बघू शकता, याला घरी नाही जायचं. तुला कुठे जायचंय? आमचं दर्शन वगैरे झालंय, आता आम्ही अर्ध्या रस्त्यात घरी जायला निघाले. तर हा बोलते मला घरी नाही जायचं बरं, रागवलंय. हा बघा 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 बघा. अरे घरी नाही चाललो आपण, असं त्याला मी असंच. हा पण चालले ना फार्म हाऊसलाच चालले. येड्या, रडला तर ना तुला नेणारच नाही आम्ही. रडशील? रडशील? हा चल मग, रडला ना तुला मी नेणारच नाही मग फार्म हाऊसला. बघू शकता तुम्ही कसं रागवले हा. मग असे मस्त हसता चेहरा होता, आता कसा चेहरा झाले बघा. जरा फार्म हाऊसला जायचंय, किती महिने झाले गेला नाही ना, आठवण आली त्याला आज फार्म हाऊसची. कुठे जायचंय? हा हा, चल चल चल. तर चला आता मी तुम्हाला घरी पोहोचल्यावरच दाखवते. मी याला असंच फसवते जरा, फार्म हाऊसला चालले म्हणून. हा अरे नाही फसवत मी तुला, नाही फसवत, नाही फसवत. आपण फार्म हाऊसला चाललो बस. चल बाय करते ना मग सर्वांना. तर हा एक्सप्रेस हायवे आहे. कुठला हो?
उलवा ते बेलापूर.
उलवा ते बेलापूर. बघू शकता तुम्ही, मस्त एकदम भारी आहे गाडी, एकदम भारी चालतात मस्त स्पीडशी एकदम. आमचं कितीचा स्पीड आहे? 60चा?
जोरात 65.
आमचं बघू शकता 60-65चा स्पीड आहे. तर हा इथं कंटाळा आलाय. काय झालं तुला? हा फार्म हाऊसलाच चालले आहो. तर त्याला समजले आता मी घरी चालले, म्हणजे रस्ता त्याला समजलाय म्हणून तो एवढं पिसरले बघा. अरे नाही रे बाबा.
तो पण फार्म हाऊसच रस्ता. हा चल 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 बाबा, इथून टर्न मारा दुसरीकडे चला. हा चला फार्म हाऊसला चला, आम्ही चालू फार्म हाऊसला आता. कोण दिला? पारसला नको ना? पारसला नको, दादाला नको बोलते. पुन्हा रस्ता ओळखते. हा चला आता त्याच्या घरी गेले, तुम्हाला मज्जा दाखवते मी त्याची. तर तुम्ही बघू शकता मी आता घरी पोहोचले आहे. कुंज खूप रडला कारण की त्याला आम्ही फसून नेलतं ना, तर त्याला आम्ही फार्म हाऊसला नेतो. तर मस्त आमचं दर्शन वगैरे झाला आणि फक्त कुंजच थोडा रडला येताना गाडीतून, त्याला समजले ना रस्ता, आता घरी जायचा रस्ता आहे. तर आम्ही काय काय भाजी वगैरे, भाजी नाही मी घेतली, फक्त खायलाच घेतले. तर तुम्हाला दाखवते मी त्याला काय काय घेतले. आणि या काकड्या 20 रुपयाचे अर्धा किलो चिनेरवरनं बघा, तर बाहेर तुम्हाला दाखवलं ना मी आता. आणि हे आंबे बघा त्यांच्या झाडाचे, हे आंबे आहेत ना 60 रुपयाचे दोन. आणि हे बघा हे 50 रुपयाचे दोन, म्हणजे हे दुसरीकडून घेतलेत आणि हे दुसरीकडून घेतलेत. हे 100 रुपये किलो आहेत. मस्त ना आंबा, बघू शकता तुम्ही. आणि चकल्या घेतल्या 20 रुपये पॅकेट आपल्या तांदळाच्या आणि या नाचणीच्या. ना अजून यो कलिंगड आता येताना मी घेतलं घरी. ना अजून काचऱ्या घेतल्यात आपल्या, कुठे गेल्या काचऱ्या? काचऱ्या होते ना ते, हे बघा तुम्हाला दाखवते मी टाटलेत काढून, थांबा. तर हे बघा काचऱ्या मी घेतल्या तिथून 20 रुपयाच्या एवढ्या काचऱ्या. तर बघू शकता तुम्हाला सर्व दाखवलं मी काय काय आणले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून मला सांगा आणि सबस्क्राईब करा जो कोण नवीन असेल तेही. तर माझा मी व्हिडिओ इथंच संपवते. तर काचऱ्या खायला या आणि कलिंगड खायला या आणि आंबे खायला या. तर चला बाय.